सो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आज आहे दिवाळी पाडवा आणि तो म्हणजे आमचा फर्स्ट पाडवा आहे, आमची पहिली दिवाळी आहे ही त्यामुळे. आणि आत्ता सकाळचे पाच वाजलेत, तर मी लवकर उठले आणि आता रांगोळी वगैरे काढते, मग त्यांना उठणं वगैरे लावून घेते आणि नंतर मग आंघोळ घालायची आणि असं आम्हाला पाडवा सेलिब्रेट करायचा आहे. सो तुम्ही ब्लॉग हा पूर्ण बघा शेवटपर्यंत. आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. आता मी रांगोळी काढून घेते. रांगोळी काढली, कलर भरपूर आहेत पण आता माझ्याकडे तेवढा वेळ नाही आहे कारण दिवस लगेच उघड उजेडतो माहिती आहे ना. सो मी आता रांगोळी झाली आहे, आता यांना ओवाळून घेते. सो कशी दिसते मी, अशा प्रकारे मी रेडी झालेली आहे आणि हळदी कुंकू मिसिंग आहे, ते लावते पहिला. चला आता सावकाश. तर मी चुळून म्हणून आंघोळ घालायची, आंघोळ तिथे घालायची आहे. सो मी पहिले फ्रेश होऊन झाले. चलो उठा. पहिलाच पाडवा आहे कारण त्याच्यामुळे माहीत नाही, आधी उठणं लावून घेतलं आणि परत पण ओवाळायचंय जेणेकरून ते फ्रेश होऊन येतील तेव्हा. मोठं गिफ्ट आणलंय मला यांनी. मोठं
मोठंच आहे.
शंभर, पहिला पाडवा आहे, शंभर रुपये दिलेत. थोडं
बस.
आओ वाव, मस्त दिसते. आपण खोलून बघूयात काय नथ आहे, छोटीशी आहे नथ, सुंदर आहे. Thank you. पती परमेश्वर पहिला आमचा पाडवा. तुम्हाला पाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
तुम्हाला पण.
हम्म.
काय आशीर्वाद दिलाय?
तिला जो द्यायचा आहे तो.
सो मित्रांनो आणि मैत्रिणींनो, एक मिनिट. सो मित्र आणि मैत्रिणींनो, कसे दिसतोय आम्ही दोघं? सो आमचा असा आज पहिला पाडवा आम्ही साजरा केलाय. तर तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. गिफ्ट आवडले का माझे? मला आवडलेत, तुम्हाला कसे वाटले? आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा कसं वाटतंय. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सो.